वाहनं, खाजगी बसेस आणि शाळेच्या बस चालकांचा बेमुदत संप असणार आहे आणि या विविध संघटना सहभागी यामध्ये होणार आहेत. प्रमुख 4 मागण्यांसाठी हा chakka jam असेल आणि येत्या 10 दिवसात निर्णय न घेतल्यास बेमुदत संप होईल असा इशारा विविध संघटनांच्या माध्यमातून देण्यात आलाय. जबरदस्तीने दंड वसुली तात्काळ बंद करावी, आकारण्यात आलेले दंड माफ करावेत, क्लीनरची सक्ती रद्द करावी, व्यावसायिक वाहनांना नो एंट्री बाबत आणि वेळेच्या बाबतीत विचार करावा, e-challan तक्रारीबाबतही विचार करावा. या प्रमुख 5 मागण्यांसाठी chakka jam करण्यात येणार आहे. बंदमध्ये मुंबईच्या 30,000 शाळेच्या बसेसचा समावेश असेल. JNPT इथल्या 38,000 कंटेनर वाहतूक चालकांचा समावेश असेल. तसंच इतर खाजगी बस सुद्धा यामध्ये समाविष्ट असतील. मालक आणि चालक दोघेही समाविष्ट असतील. LPG वाहक, अत्यावश्यक सेवा देणारे ट्रक, पाणी वाहून नेणारे टँकर्स अशा सर्वच अवजड वाहतूक करणाऱ्या चालक आणि मालक यांनी संपाचं हत्यार उपसलंय. या संघटनांच्या प्रमुख मागण्या काय पुन्हा एकदा बघूया. ई चलनाद्वारे सुरू असलेली दंडात्मक कारवाई तातडीने रद्द करा. सर्व मान्यताप्राप्त शालेय बस चालकांना अधिकृत ओळखपत्र द्या. नियमांचं पालन करणाऱ्या शालेय वाहकांवरती दंड लावू नका. अवजड वाहन चालकांवरील आधीचे दंड माफ करा. अवजड वाहनांना क्लीनर अनिवार्य असल्याचा निर्णय मागे घ्या.